तर आज शेतकऱ्यांना भेडसावणारी जी प्रमुख समस्या आहे ती म्हणजे मजुरांची. तर त्याच्यावर मात करण्यासाठी आणि विहित वेळेत शेतीतील सर्व मशागतीची, आंतरमशागतीची, लागवडीची कामं पूर्ण करण्यासाठी मॅकॅनायझेशन ॲडॉप्ट करणं ही काळाची गरजच आहे. त्या निमित्ताने त्या माध्यमातून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने वन रो प्लांटर विकसित केलेला आहे आणि त्या प्लांटरद्वारे आपण प्लांटिंग करून वेळेत खर्चात दोघांमध्ये बचत करून आपण विहित वेळेत सर्व कामं पूर्ण करत असतो. म्हणून मॅकॅनायझेशनची वापर करणं ही काळाची गरज आहे. नमस्कार, मी हेमंत पाटील. मी इथं वैज्ञानिक अधिकारी म्हणून नायगाव प्रक्षेत्रावर कार्यरत असून इथं आपण ऊस बेणे प्लॉटची निर्मिती करत असतो. हा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने संशोधित केलेला सिंगल रो प्लांटर असून या बॉक्समधून आपण माती परीक्षणानुसार शिफारसीत खतमात्रा लागणी वेळेस आपण या मशीनद्वारे देऊ शकतो. ते देत असताना इथं त्याला या प्रकारे चक्र असून ते खतांची मात्रा व्यवस्थापन करतं. यानंतर ऊस जो आहे, ऊस इथून आत टाकला जातो. या चकतीद्वारे ऊसाचं कटिंग होऊन इथून ऊसाचं टिपरू बाहेर पडतं. ते ऊसाचं टिपरू बाहेर पडत असताना हा रेझर सरी तयार करत असतो. त्याच्यामागे हे टिपरू पडतं व ते टिपरू या टाईन्सच्याद्वारे झाकलं जातं आणि या नळीद्वारे पहिले सांगितल्याप्रमाणे खत मातीआड केले जाते. त्याचबरोबर ऊसाच्या टिपरूवर सीड ट्रीटमेंटसाठी 22 टीन व इमिडाक्लोप्रिडचं द्रावण याच्यामध्ये स्टोअर करून या पंपाद्वारे, स्वयंचलित पंपाद्वारे त्याच्यावर सीड ट्रीटमेंट केली जाते. आता जसं आपण मगाशी बघितलं त्यानुसार एकाच मशीनद्वारे आपण सीड जे आहे ते सीड सप्लाय करत असताना ते सीड एक ठराविक लेंथला बेनं कट होऊन त्याच्यावर जे आपण सीड ट्रीटमेंटसाठी वापरलेलं आहे इमिडाक्लोप्रिड व 22 टीनचं मिश्रण, त्याचा सीड ट्रीटमेंट होऊन त्याचबरोबर आपण जो माती परीक्षण करून बेसल डोस ठरवलेला असतो त्या बेसल डोसचं ॲप्लिकेशन करून बेणं हे मातीआड करण्याचं हे चारी पाची कामं एकाच वेळेस होत असतात. पर्यायाने आपली खर्चात आणि वेळेत बचत होत असते. बेणे प्रक्रिया करताना आपण 100 ग्रॅम 22 टीन, 3 ग्रॅम इमिडाक्लोप्रिड व 100 लिटर पाण्यामध्ये त्याची आपण सीड ट्रीटमेंट करत असतो. सीड ट्रीटमेंटद्वारे आपण कीड रोग व्यवस्थापनाचं ज्यावेळेस आपण नियंत्रण करतो त्यावेळेस मातीद्वारे होणारे फंगल इन्फेक्शन वगैरे त्याद्वारे कंट्रोल करून आपण बऱ्याच प्रमाणात हानी टाळू शकतो. महाराष्ट्रामध्ये विविध विभागामध्ये संस्थेने उपकेंद्र चालू केलेले असून सोलापूर जिल्ह्यासाठी आपण लोणार तसंच मध्य महाराष्ट्रासाठी अंबड इथून आपण बेणं देऊ शकतो. तसेच विदर्भासाठी आता नव्याने आमचं कार्यरत होत असलेल्या नागपूर फार्मवरनं सुद्धा आपण लवकरच बेणं वितरित करणार आहोत. शेतकऱ्यांना ज्या जातीचं बेणं पाहिजे त्या जातीचं आपण बेणं उपलब्ध करून देऊ शकतो. हंगामनिहाय आपण बेण्याची लागवड केलेली असते, त्या पद्धतीने आपण मागणीप्रमाणे बेणं देत असतो. ज्या शेतकऱ्यांना बेणं पाहिजे असेल त्या शेतकऱ्यांनी संपर्क साधून ते ऑनलाईन बेणं बुक करू शकतात किंवा त्यांना जेव्हा पाहिजे असेल त्याच्या आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी सकाळीच पेमेंट करून इथून बेणं ते नेऊ शकतात. या मशीनचं प्रोडक्शन वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमार्फत रोहित कृषी सेवा केंद्र यांच्यामार्फत केले जाते व त्यांच्याकडे किंवा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटतर्फे जरी मागणी नोंदवली तरी हे उपलब्ध होऊ शकते.